आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी पूजा गायकवाड, Swanand न्यूज मध्ये आपलं स्वागत. चर्चा होणारच. एका हंडाभर पाण्यासाठी दोन आदिवासी महिलांमध्ये हाणामारी झाल्याचा व्हिडिओ सर्वत्रच व्हायरल झालाय. या व्हायरल व्हिडिओमुळे जिल्ह्यातील पाणी पुरवठा विभागासह स्थानिक लोकप्रतिनिधींनी केलेले पाणी टंचाई मुक्तीचे दावे फोल ठरल्याचं दिसून आलं आहे. भीषण पाणी टंचाईमुळे हंडाभर पाण्यासाठी दोन आदिवासी महिलांमध्ये हाणामारी झाल्याची घटना समोर आली आहे. ही घटना bhiwandi तालुक्याच्या ग्रामीण भागातील मैदे गावातील असल्याचे समोर आले. मैदे गावात दिवसभरातून 4 किंवा 5 हंडे पाणी नळाला येते. त्यासाठी या महिला नळावर नंबर लावून ठेवत असतात आणि पाणी आल्यानंतर पहिल्या 4 हंडे ज्यांना पाणी मिळालं तर ठीक, नाहीतर 2 ते 3 किलोमीटर महिलांना पाण्यासाठी पायपीट करावी लागते. तर पाण्यासाठी भटकंती नको म्हणून नळावर सर्वात आधी नंबर लावण्यात येतो. त्यातच हंडाभर पाणी भरण्याच्या वादात दोन आदिवासी महिलांमध्ये हाणामारी झाली आहे. या घटनेचा व्हिडिओ एका स्थानिक ग्रामस्थाने आपल्या मोबाईल कॅमेऱ्यामध्ये कैद करून ठेवलाय. तर तो व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल केल्याने पाणी टंचाईचे भयान वास्तव पुन्हा एकदा समोर आले आहे. तन्मय सोहणी, Swanand media, Bhiwandi.
आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.